नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नंदिनी काव्याला सांगते की त्या भास्कर काकांने 15 दिवसाची मुदत दिली आहे. 15 दिवसांची मुदत 7 दिवसांवर केली आहे. तर काव्या म्हणते अचानकपणे हे सगळं काय आहे? तेव्हा नंदिनी म्हणते की जीवाने भास्करवर हात उचलला म्हणून चिडून त्या भास्कर काकांनी मुदत कमी केली. तर काव्या आता चिडूनच म्हणते की जरा गोष्टी डोक्यात गेल्या की कसलाही विचार न करता मारामारी करायची, मागचा पुढचा विचार करायचा नाही, पहिल्यापासूनच सवय आहे त्याला. तर मित्रांनो, आता काव्या आता फ्लो फ्लो मध्ये हे सगळं बोलून जाते. तर नंदिनी मात्र आता काव्याकडे बघतच राहते. तर दुसरीकडे आता जीवा त्याच क्लायंटला भेटायला कॅफेमध्ये गेलेला असतो. तर सुनीता जीवाला बघते आणि विचार करू लागते की हा तर काव्याचा बॉयफ्रेंड आहे, याचा फोटो मी काढून मालिनीला पाठवते. ती माझी मैत्रीण आहे, तिला सुद्धा कळायला हवं की काव्याचा बॉयफ्रेंड नक्की आहे तरी कसा, कोण आहे. त्यानंतर सुनीता आता तिच्या मोबाईलमध्ये जीवाचा फोटो काढते आणि मालिनीला पाठवते. तर मित्रांनो, इकडे मालिनी फोटो बघताच आपल्याला बघायला मिळेल, म्हणजे आता काय होईल काय, म्हणजे तिला तर कळेल की हा माझा मुलगा आहे, पण मग आता ही का फोटो पाठवते वगैरे, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.